Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. लिलावात सरकार जमा झालेल्या पडीक जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. जाणून घेऊया या बातमीमध्ये या निर्णयाबाबतीत सविस्तर. शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या पडीक जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहेत. राज्य शासनानं याबाबत धोरणात्मक निर्णय घेतला आहे. आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220मध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. यामुळं छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या निर्णयानुसार सुमारे 4849 एकर पडीक जमीन शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहेत. जमिनी थकबाकीची देय रक्कम व त्यावरील व्याज 12 वर्षांच्या आत भरणा केल्यास मूळ खातेदारांना परत करण्याची कायद्यात तरतूद आहे. पण 12 वर्षांचा कालावधी पूर्ण झाल्यावर त्या जमिनी मूळ मालकांना परत करण्याची तरतूद आता नव्या निर्णयामुळे उपलब्ध होणार आहे. दरम्यान महाराष्ट्र जमीन महसूल संहितेतील प्रस्तावित बदलानुसार शासनाकडे जमा झालेल्या पडीक जमिनी प्रचलित बाजार मूल्याच्या 25% रक्कम वसूल करून मूळ खातेदार किंवा त्यांच्या वारसांना परत करण्यात येणार आहे. हे सुधारणा विधेयक येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सादर केलं जाणार आहे. त्यानंतर यावर चर्चा होऊन दोन्ही सभागृहांच्या मंजुरीनं त्याचं कायद्यात रूपांतर केलं जाणार आहे. धन्यवाद.